बंडू तापकीर, खांडवे, कर्जत. आज मार्केटला आवक भरपूर होती, पण अजून गाड्या शिल्लक आहेत मार्केटला. आता उद्या गाड्या आल्यानंतर मग मार्केटची काय कंडिशन राहील, आता तुमचा काय अंदाज आहे?
पहिली गोष्ट, हा प्रश्न सर्वांसाठी लागू होतो म्हणून मी लाईव्ह घेतलेला आहे की आज गाड्या नक्कीच खाली नाही झाल्या. मागच्या आठवड्यात तीच परिस्थिती झाली होती, जवळजवळ 40-50 गाडी खाली नव्हती झालेली. जेवढा जेवढा आम्हाला माल जास्तीत जास्त शेडमध्ये बसवता येईल तेवढा बसवतोय, कारण पावसाचे दिवस हे बाहेर माल उतरू शकत नाहीये आणि अशा परिस्थितीत पावसात माल ठेवला तर तो ओला झाला तर रेट कमी होतील, आपला माल पोचणार नाही, जे इच्छित स्थळी 12,000 1000 2-2 हजार किलोमीटर जातोय सडून जाईल. म्हणून आज या गाड्या जरी थांबवल्या असतील तरी बराचसा मेसेज आज थोडासा वरच्या राशी खाली आल्यामुळे काही शेतकरी थांबतील पण. आणि आज महाराष्ट्रातली सगळी मार्केट बरीचशी बंद असतात, मुंबई असेल, Nashik असेल किंवा तुमचे सोलापूर, इंदापूर ही साईड सगळी बंद असते.
हा, मार्केट बंद असतं.
आणि आज पुण्याला जरी आवक आली असेल तर उद्या एवढी येणार नाही. आणि ती आवक थोडीशी रोखण्याचा पण आपण बराचसा शेतकऱ्यांना प्रयत्न केलेला आहे की जेवढा आपल्याला गौराई गणपतीला माल आणायचा तेवढा आणून आजची ही आवक थोडीशी जरी जास्त दिसली तरी 2-3 दिवस सतत पाऊस महाराष्ट्रात होता आणि पावसामुळे तुमच्याकडे ग्राहक सुद्धा आलेलं नव्हतं आणि त्या अवस्थेत गिऱ्हाईक येत नाही म्हणून तुम्ही घाबरलेला पण होता.
हा, बरोबर आहे ना.
आपण मार्केटला जाऊया, ही पण आवक मार्केटला आहे. आज उघडीप बऱ्याचशा ठिकाणी महाराष्ट्रात झालेली आहे, पाऊस कमी झालेला आहे आणि अशा अवस्थेत ग्राहक सुद्धा तुमच्याकडे आता यायला चालू होणार आहे. आणि त्यावेळेस जर तुमचा सौदा हा योग्य झाला तर बराचसा माल कट जागेवर पण होणार आहे. त्यामुळं आवक एखाद्या दिवशी कमी जास्त झाली म्हणून मंदी होईल अशी बात डोक्यात घेऊ नका. महाराष्ट्रामध्ये दुसरी कुठलीही आता फळं नाहीत, देशात फळं नाहीत, फक्त सफरचंद आहे. पण सफरचंद खाणारा वर्ग वेगळा आहे, आंबा खाणारा वर्ग वेगळा आहे आणि डाळिंब सतत 12 महिने खाणारा वर्ग वेगळा आहे. त्यामुळे डाळिंबवाल्यांचे जे पैसे बनतायत त्याचा खाणारा वर्ग वाढलाय, कारण 100 रोगावरती तरी या औषधाला उपाय म्हणून डाळिंबाकडे पाहिलं जाते. आणि म्हणून तुम्ही या सगळ्या परिस्थितीत घाबरू नका. आजचा दिवस जरी तुम्हाला थोडासा कमी जास्त दिसला तर तुम्ही 2 दिवस थोडंसं विरळून विरळून काढा, जसं वातावरण उघडं होईल तसं पुढे रेट वाढणार आहेत. माल हलकी आता झालेले थांबू शकत नाहीत, पावसात खराब झालेले थांबू शकत नाही. म्हणून हे 4-2 दिवसाची मी मार्च एप्रिलला सांगितलं होतं, मंदी आली तर फक्त पावसामुळे 4-2 दिवसाची येणार आहे.
नाही नाही, काय झालेलं आहे, पाऊस आपल्याला गणपतीच्या आधी होताच आणि आता गणपतीत पाऊस लागलाय, त्याच्यामुळे काय झालंय, मालाची टिकवून क्षमता बी कमी. म्हणून मला नेमकं काय होईल मग मार्केटचं काय होईल?
नाही का, जेवढं आपल्याला सुका माल आला 2 दिवस वले माल आणू नका, ते आले की मंदी आटळे. पण मंदी रोखायची असेल तर थोडंसं 2 दिवस थोडंसं नुकसान होईल, पण ज्याची निसऱ्याची रानं आहेत ते थांबतील, ज्यांची काळवाटाची रानं आहेत त्याच्यावर डाग येतोय त्यांनी काढलं पाहिजे, निसऱ्याचे रानवाल्यांनी 2 दिवस थांबलं पाहिजे. असंही तुम्ही मे महिन्यापासून पाऊस अंगावर झेलताय, मग आता 2-4 दिवसांनी असा काय फरक पडणार आहे? ज्याचा कडक आहे तो 8-10 दिवस किंवा 15 दिवस महिनाभर थांबणारा सुद्धा मैदानात यायला लागला. पुढे जाऊन काय होणार आहे? पुढे जाऊन काही होणार नाही, बाजार राहणारच. आणि हे माझं वाक्य आहे आणि तुम्ही अनुभवले कालपर्यंत. आज थोडासा गौराईच्या वरच्या राशीचे रेट जरी कमी वाटले असेल ठोकळा मालाचे, कारण मालाची चांगल्या मालाची संख्या जास्त आलेली, 90% माल चांगले आहेत.
आज मार्केटला 90% माल चांगला आहे.
मग त्यामुळं जर पर्याय आपल्याला जास्त उपलब्ध झाला तर रेटच्या अपेक्षा जर आपण खालची जी गोटी आहे ती आजही 60 रुपये, 70 रुपये, 50 रुपयाच्या वरच आहे. 80 रुपये, 90 रुपयापर्यंत गोटी मी स्वतः विकलेली सकाळी.
गेले.
आणि ही परिस्थिती त्याला मंदी म्हणू शकत नाही. जाग्यावरती आज 70 आणि 80, 90, 100च्या आतमध्ये सौदे झालेत. आता यांचा 110 रुपयांनी जागा मागितला होता, बरोबर? आला, परत आला नाही. त्याची आता वाट बघून आपण जमणार आहे का? मग आता आपल्याला पर्याय काय? बाबा चला मार्केटला जाऊया. पण ग्राहकाच्या मागे लागण्यापेक्षा मार्केटमध्ये थोडंसं विरळून आणलं, नुकसान टळलं तर तुम्हाला काय तो गेलेला गिऱ्हाईक पुन्हा येणार नाही. मी मध्ये सांगितलं होतं लाख लाख रुपये तरी ऍडव्हान्स घेतलं पाहिजे.
बरोबर. द्यायला नको का त्यांनी?
मग 5,000त बुडून जायला तर जमतं,
5,000 किरकोळ आहेत मग तसं.
5,000 सोडून जातात, मग तिथं नुकसान होतं. आपल्या म्हणतो 110 मागितलं होतं, कसं जावं मार्केटला, ते 4 दिवस ते सगळं बसून म्हणजे ते आपलं.
हा नाही, माणूस गुंततोच ना बुवा. नेमका निर्णय घ्यायला लय लगेच त्या दिवशी घेत नाही निर्णय.
नाही नाही, ते रोजचे मेसेज पाहूनच आलो मार्केटला.
मग आज तुम्ही कालपर्यंतची जी परिस्थिती होती, वरच्या मालांना सुद्धा गौराईमुळं गणपतीमुळं रेट नक्की राहिले, पण आजही तुम्हाला मंदी वर्षात थोडीशी कमी जास्त दिसती. खाली मंदी दिसती, खाली गुटीत मंदी दिसती.
खाली नाही.
गुटी आणि गुटीच्या वरची रास, या दोन राशीत तीजी आहे. आणि ही जर टिकून राहिली तीजी तर मला असं वाटतंय डाळिंबवाल्याचे पैसे बनतील. पण जर हे जे रेट 60, 70, 30, 35, 40 वर आले तर अर्ध्यानी रेट खाली उतरतील, पण ती परिस्थिती होणार नाही. उत्तर भारतामध्ये लहान मालांचं डिमांड हे टिकून आहे आणि आपल्याला आता पुढे जाऊन सण पण आहेत, नवरात्र आहे, अजून वेगवेगळे सण पुढे आहेत, त्यामुळं रेट जसं
नवरात्रीत दरामध्ये काय चढ उतार होणार?
त्याच्या अगोदर मी तारीख सांगेन की कुठल्या तारखेला माल पाहिजे, त्या तारखेला तुफान माल यावं किती यायचा तेवढा रेट पडून देणार नाही. ठीक आहे, ही परिस्थिती जी शेतकऱ्यांची आहे की आज माल जास्त आलाय तर उद्या काय, आज तसंही महाराष्ट्रातले उद्या मार्केट सगळी चालू होत असताना माल विखुरला जाणार आहे. पाऊस थांबल्यानंतर शेतकरी ऑटोमॅटिक थांबणार आहे. जर पाऊस चालू झाला तर त्याला रात्रीची झोप लागत नाही, उद्या माल खाली करावाच लागणार आहे. या भावनेतनं माल तोडतो, मार्केटला येतो आणि मंदी होते. ती मंदी पावसामुळे 2-3 दिवस होणार आहे, हे मी उन्हाळ्यात सांगितलेलं आहे. त्यामुळं काय हे माझ्यासाठी नवीन नाही. फक्त तुमचं आत्ताचं दुखणं आहे की आता नाही ऐकला आणि उद्या जर बाजार ढासळले तर आज आपलं नुकसान होणार आहे.
हा, बरोबर आहे ना.
ही परिस्थिती शेतकऱ्यांची आहे, घाबरू नका. सुख वातावरण झालं की रेट तुम्हाला चांगलाच मिळणार आहे. धन्यवाद.